नर्मदे हर. आता आपण खऱ्या शूलपाणीत आलेलो आहोत. कुलीगाव, कुलीगावापासनं आपण चाललो आहे लखनगिरी मठाकडं, लखनगिरी आश्रम, जुन्या रस्त्याने. नर्मदे हर, नर्मदे हर. सकाळपासून आपण 7 किलोमीटर आलो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हा डोंगर प्रदेश. नर्मदे हर महाराज, नर्मदे हर. कन्फ्युजन, जायचं कुठं? नर्मदे हर. इकडं की इकडं. झेंडे पण नाही लावलेले ना इथं.
बाईचा नंबर आहे का?
नाही नाही.
ते आता हे तुमच्याकडे माहिती आहे फोन.
नाही. नंबर आहे. नर्मदे हर. घोंगसा मार्ग, पूर्ण डोंगर रस्ता. नर्मदे हर. दाखवतो मी रस्ता तुम्हाला. रस्ताच ओळखू येत नाही. ह्या डोंगरावरनं त्या डोंगरावर, त्या डोंगरावरनं त्या.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
नर्मदे हरी.
वर खाली, वर खाली. आता डोंगराच्या वरती आलो तर थोडीशी रेंज वाढली आमच्या. मी एक जोडीला आहे त्यांची, तर त्यांचा पण एअरटेल आहे, माझा पण एअरटेल आहे ना. तर बोललो त्यांची रेंज हे वाजलं म्हणजे टुंग टुंग करायला लागलं, तर बोललो चल बरं झाला, म्हणून मी फोन काढला लगेच, पहिले तुम्हालाच बोलाय.
तब्येत कशी विचारा.
गोंगसाला.
विश्रांतीसाठी हॉटेल, हॉटेल म्हणण्यापेक्षा ते मैयाची सेवा एवढ्या डोंगरात. बिस्किट आहे, चहा बनवून देते म्हणली. हे कुरकुरे हे आहे. इथं दुधी बघा केवढी मोठी. हा हे एवढी मोठी दुधी. नर्मदे हर. ए बच्चा आट, छोटी मैया. नर्मदे हर. ह्या मैया चहाची सेवा देतात, चहाचे पैसे घेत नाही बिलकुल.
हे आपल्याकडे पाणी.
फक्त बिस्किट बिस्किट काही घेऊ त्याचे पैसे. नर्मदे हर. कितना मोड़ा मोड़ी है आपको?
छः.
छः है? अरे बाप रे, कितना छः है. आपका उम्र कितना है मैया? स्कूल गया था आप?
नहीं गए थे.
अरे बाप रे.
30-35 के हुए.
बहुत छोटे हमारे से आप. 35 वर्षाची माँ आहे, सहा मुलं आहेत तिला. नर्मदे हर, नर्मदे हर. अच्छी बात है, अच्छी बात है, कोई बात नहीं. नर्मदे हर. का बिस्किट छे. नर्मदे हर.
नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. चहा बिस्किट खायचा. पार्ले बिस्किट कुठं पण भेटतं बरं. तर आता इथून दोन रस्ते विभागले जातात. एक लखनगिरी महाराज मठाकडनं वंशातनं आणि एक सरळ जुना नवीन रस्ता. तर आम्ही जाणार आहे जुन्या रस्त्याने. नर्मदे हर.